नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी राखी, माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आम्ही जाणार आहोत तुळजापूर, अक्कलकोट या ठिकाणी देवदर्शनासाठी. चला तर आज 4:30 वाजलेले आहेत पहाटेचे. आता मी नाश्त्यासाठी खिचडी घेणार आहे आणि ही कोथिंबीर वडी त्यात मी तळून घेते कोथिंबीर वडी. आणि इथं चहा पण करून घेणार आहे मी बरोबरच. आता आम्ही जवळपास म्हणजे टेंभुर्णीच्या तिथेपर्यंत गेलो होतो आणि मग नंतर ना म्हणलं मुलांना नाश्ता वगैरे करायचा होता. मी चहा घेतला आहे बघा, आपण घरून आणलेला चहा. आणि तो पिऊन झाल्यानंतर ना मुलांनी खिचडी वगैरे खाल्ली. आणि विशेष म्हणजे आता तो व्हिडिओ काही शूट झाला नाही माझ्याकडनं, कारण आम्ही जिथं थांबलो होतो ना तिथं समोरच महाराजांचं मंदिर होतं. तिथं जाऊन आम्ही दर्शन वगैरे घेतलं. त्याचा काही व्हिडिओ काढला नाही आहे. म्हणजे अचानकच आम्हाला माहितीच नव्हतं की बाबा तिथं महाराजांचं मंदिर आहे, पण आम्ही थांबलो होतो तिथं साईडला. नंतर न दिसलं आम्हाला मंदिर, इतका आनंद झाला ना की म्हणजे महाराजांनी आपल्याला दर्शन दिलं. आणि हे बघा आता आम्ही तुळजापूरच्या रस्त्याला लागलेलो आहोत आणि तिथं आता पोचलो. गाडी पार्किंगमध्ये लावली आणि आता इथून आम्ही आतमध्ये चाललो आहे. आता इथं भरपूर दुकानं आहेत अशी की बाबा देवीसाठी जे अलंकार वगैरे आपण जे नेणार आहे ना ते, परत इथं पर्स, परत इथं गजरे वगैरे भरपूर विकणारे लोक, लहान मुलांसाठी खेळणी. आम्ही काही घेतलं नाही आहे, मग फक्त आम्ही देवीची ओटी आणि मी साडी नेलती म्हणजे इथूनच. फक्त तिथे गेल्यानंतर ना बाकीच्या वस्तू घेतल्या, नारळ वगैरे आपल्या घरचेच नेलते. हे बघा आता आम्ही चाललेलो आहोत आणि तिथे गेल्यानंतर ना सर्व वस्तू घेतल्या, पीठ, आपलं मीठ सगळं. आणि हे बघा दुकानात पण भरपूर आहेत मंदिराच्या तिथं. आता इथं सगळं घेतलेलं आहे बघा, नारळ, गजरा, फुले, अगरबत्ती, परत साडी, अलंकार देवीचे, ओटी सगळं घेतलेलं आहे. तेल, पीठ, मीठ हे सगळं घेऊन आम्ही आता दर्शनासाठी निघालो. आणि हे हळदी कुंकू वगैरे सगळं घेतलेलं. आणि ते आता मी आतमध्ये जाते आणि दर्शन घेते देवीचे. हे बघा आता आम्ही चाललेलो आहोत आणि इथं चप्पल वगैरे काढले होते तिथंच. आणि आता माझ्या लहान मुलाच्या हातात आहे ते. हे बघा प्रवेशद्वार आहे मंदिराचं, बाहेरच्या साईडचं. तिथून आम्ही आतमध्ये जाणार आहोत आणि नंतर गेल्यानंतर तुम्हाला दाखवते मी मंदिरचा परिसर कसा आहे तो. आता इथून आतमध्ये जातो आम्ही आणि सगळ्यात अगोदर आम्ही इथं गोमुख आहे ना तिथं आम्ही पाय वगैरे धुतले आणि तिथून आता पुढं चाललेलो. आणि नंतर न पुढं इथं सिद्धेश्वर आपलं गणपतीचं मंदिर आहे.
सिद्धिविनायक. तिथं आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि मंदिरात आता आम्ही प्रवेश करणार आहोत. प्रवेश करता इतकं छान वाटत होतं ना, खूपच छान. आणि इथून आता पुढे काही व्हिडिओ शूट करता नाही आला, कारण की आतमध्ये मंदिरात व्हिडिओ काढून देत नाहीत. हे फक्त आता आम्ही पायऱ्या वगैरे चढताना तो व्हिडिओ फक्त मी काढलेला आहे. आणि इथं आता दर्शन वगैरे घेतलं, सगळं झालं आमचं आणि आम्ही आता अक्कलकोटला निघालो.